शेतकऱ्यांना पावसासंदर्भामध्ये मोठी बातमी आलेली आहे. 8 जूनपर्यंत पावसाचे आगमन होणार आहे आणि पेरणीसाठी योग्य असा पाऊस हा असणार आहे का, त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, 8 जूनपर्यंत पावसाचे शेतकऱ्यांना महाराष्ट्रामध्ये आगमन होणार आणि 30 तारखेपर्यंत चांगला पावसाची शक्यता ही वर्तवलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये 87% पाऊस हा यावर्षी पडणार आहे. IMDच्या अंदाजानुसार हवामान अभ्यासक यांनी सांगितलेले आहे. आजचीच ही मोठी बातमी आहे z24 तासमध्ये प्रकाशित झालेली. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे 8 जूनला पावसाचे आगमन होणार असून तेथून 8 ते 15 तारखेपर्यंत चांगला पावसाचा जोर हा असणार आहे आणि सर्वदूर हा पाऊस हा राहणार आहे. त्यामुळे यंदा महाराष्ट्रामध्ये 87% हा पाऊस हा आपल्या महाराष्ट्रामध्ये राहणार असून बऱ्यापैकी शेतकऱ्यांना या पावसाचा फायदा देखील होणार आहे. जे शेतकरी सुरुवातीला कापूस पिकाची, सोयाबीन पिकाची लागवड करतात त्यांच्यासाठी हा खूप लाभदायक असा पाऊस असणार आहे, असं देखील हवामान अभ्यासक यांनी आज सांगितलेले आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना पावसासंदर्भामध्ये मोठी बातमी आहे. मागील 4 ते 5 दिवसापासून सर्वदूर महाराष्ट्रामध्ये भाग बदलत पावसाचे हे थैमान घालत आहे. कुठं अवकाळी पाऊस पडून कुठं शेतकऱ्यांचे कापूस कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे, तर कुठं द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे देखील या पावसामुळे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये नुकसान झालेले आहे. त्यामुळे आगामी आता जून महिन्यामध्ये 8 जूनपर्यंत हे पाऊस हा सुरुवात होणारा पावसाला आणि 87% हा पाऊस आपल्या महाराष्ट्रामध्ये पडणारा असं देखील हवामान अभ्यासक यांनी आज माहिती दिलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना पावसासंदर्भामध्ये मोठी ही आनंदाची बातमी आहे. पुढील पावसासंदर्भात अपडेट आल्यास आपण देत राहू. धन्यवाद.